नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बिलकुल टाइमपास नका करू. ही जी काही सिरीज आहे ती अत्यंत महत्त्वाची सिरीज आपण या ठिकाणी या महिन्यामध्ये अपलोड करणार आहोत. जे काही संपूर्ण जानेवारी दोन हजार चोवीस आहे तिथपासून नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत जेवढेही चालू घडामोडीचे सिलेक्टिव्ह प्रश्न बनत असतील, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे प्रश्न बनत असतील, त्या सर्व प्रश्नांवरती आपण या ठिकाणी एका सिरीजमध्ये रिव्हिजन टाकणार आहोत. याला तुम्ही मॅरेथॉन व्हिडिओ म्हटलं तरी काय हरकत नाही. सुरुवातीला एक ते पन्नास प्रश्न पाहणार आहोत, त्याच्यानंतर दुसरा पार्ट एक ते पन्नास प्रश्नाचा लगेच पहिले पन्नास प्रश्न झाल्या झाल्या पाहणार आहोत. टोटल या ठिकाणी शंभर प्रश्नांचे आपण या ठिकाणी रिव्हिजन करणार आहोत. क्लिअर? सुरुवातीला पाहूया प्रश्न क्रमांक पहिला. व्यवस्थितपणे मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो, व्यवस्थितपणे मन लावून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. एखादा प्रश्न तुम्हाला येत नसेल तर तो वहीमध्ये नोंद करून घेण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार चोवीसचा किताब कोणी जिंकलेला आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? रिया सिंग यांनी या ठिकाणी मिस युनिव्हर्स इंडिया ट्वेंटी ट्वेंटी फोरचा जो काही विजेतेपद आहे, किताब आहे, तो या ठिकाणी जिंकलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न. A journey from black gold to white gold नावाचं पुस्तक आहे. पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? लिहून घ्या उत्तर. कुलदीप गुप्ता यांनी या ठिकाणी a journey from black gold to white gold नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न, सिंधू गणपती यांची कोणत्या ठिकाणी पहिली ट्रान्स वुमन ट्रॅव्हलिंग तिकीट परीक्षक म्हणजेच टी टी ई म्हणून नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे? टी टी ई म्हणजे काय? तर या ठिकाणी ट्रान्स वुमन ट्रॅव्हलिंग तिकीट परीक्षक किंवा एक्झामिनर म्हटलं तरी काय हरकत नाही. योग्य उत्तर आहे दक्षिण रेल्वे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे आणि व्यक्तींचं नाव आहे सिंधू गणपती. पाहूया पुढचा प्रश्न, महत्वाचा आहे, ऑलरेडी विचारलेला आहे. उदार शक्ती दोन हजार चोवीस हा कोणत्या देशांच्या हवाई दलाचा द्विपक्षीय वायुसेनेचा सराव आहे? तर योग्य उत्तर काय आहे? आपला प्यारा भारत देश आणि मलेशिया, बरोबर. या दोन देशाच्या अंतर्गत असलेला हा हवाई दलाचा द्विपक्षीय या ठिकाणी सराव आहे, ज्याचं नाव आहे उदार शक्ती दोन हजार चोवीस. कोठे होत आहे? तर मलेशियाचे क्वांतन या ठिकाणी हे होत आहे, ज्याच्यामध्ये भारताच्या वायुसेनेचं air force S U thirty M K I हे या ठिकाणी सहभागी आहे. पुढचा प्रश्न, ओडिसा सरकारने भारतातील पहिले राईस एटीएम सुरू केलेलं आहे. तर हे जे काही पहिलं राईस एटीएम आहे ओडिसा राज्याच्या अंतर्गतचं, त्याचं नाव काय आहे? तर लिहून घ्या, अन्नपूर्ती ग्रेन एटीएम. काय नाव आहे? अन्नपूर्ती ग्रेन एटीएम हे ओडिसा सरकारने भारतातील पहिले राईस एटीएम सुरू केलेल्या एटीएमचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, अत्यंत महत्त्वाचा आहे.
दोन हजार चोवीस मध्ये भारतामध्ये एकूण किती रामसर साइट्स अवेलेबल आहेत? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक या ठिकाणी कोणताच नाही, डायरेक्ट उत्तर आहे पंच्याऐंशी या ठिकाणी रामसर साइट्स आहेत आपल्या भारतामध्ये. मग प्रश्न तुम्हाला लगेच पडला पाहिजे, पंच्याऐंशी क्रमांकाचा जो काही या ठिकाणी रामसर साइट्स आहे त्याचं नाव काय आहे आणि कोणत्या राज्यामध्ये आहे? पंच्याऐंशी क्रमांकाचं या ठिकाणी रामसर साइटचं नाव लिहून घ्या, काजूवेली पक्षी अभयारण्य या ठिकाणी तमिळनाडूमध्ये आहे आणि चौऱ्याऐंशी क्रमांकाचं नांजरायन पक्षी अभयारण्य हे देखील तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पाहूया पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस मध्ये भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक कोणाला देण्यात आलेलं आहे? योग्य उत्तर काय असणार आहे? जॉन हॉपफिल्ड आणि जेफ्री हिंटन. कशासाठी त्यांना या ठिकाणी हे नोबेल पारितोषिक देण्यात आलेलं आहे भौतिकशास्त्रातील? तर त्यांच्या शोध आणि आविष्कारांसाठी, ज्याने कृत्रिम न्यूरल नेटवर्कद्वारे मशीन शिक्षण शक्य केले, या कारणासाठी, या योगदानासाठी भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं. पुढचा प्रश्न, किशोरवयीन मुलींना सॅनिटरी नॅपकिन खरेदी करण्यासाठी रोख रक्कम देणारे पहिले राज्य कोणते ठरलं आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? एम पी, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. चांगला इनिशिएटिव्ह घेण्यात आलेला आहे. किशोरवयीन मुलींना सॅनिटरी नॅपकिन खरेदी करण्यासाठी रोख रक्कम देणारे पहिले राज्य ठरलं आहे मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, भारत सरकारने कोणत्या मोहिमेच्या उल्लेखनीय यशाचा उत्सव साजरा करण्यासाठी तेवीस ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून घोषित केलेला आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? सी थ्री म्हणजेच काय? चंद्रयान तीन. तर चंद्रयान तीन या आपल्या प्याऱ्या भारताची जी काही मोहीम होती या मोहिमेच्या उल्लेखनीय यशाचा उत्सव साजरा करण्यासाठी दरवर्षी आपण या ठिकाणी तेवीस ऑगस्टला नॅशनल स्पेस डे, राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून आपण या ठिकाणी साजरा करणार आहोत. पाहूया पुढचा प्रश्न, मिस इंडिया वर्ल्ड वाईड दोन हजार चोवीसचा किताब कोणी जिंकला आहे? तर योग्य उत्तर आहे ध्रुवी पटेल. ध्रुवी पटेल यांनी या ठिकाणी मिस इंडिया वर्ल्ड वाईड दोन हजार चोवीस ट्वेंटी ट्वेंटी फोरचा या ठिकाणी जे काही, अ, काय म्हणता येईल याला ब्युटी स्पर्धा होती, बरोबर, सौंदर्य स्पर्धा होती, त्याचा किताब या ठिकाणी जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, मानव हत्ती संघर्ष कमी करण्यासाठी हत्ती ॲप कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे आसाम. आसाम राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी हत्ती ॲप नावाचं ॲप्लिकेशन सुरू केलं आहे, ज्याचं उद्दिष्ट काय आहे तर मानव हत्ती संघर्ष कमी करणं हे या, या ॲप्लिकेशनच्या मागचं मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, डी आर डी ओने अलीकडेच लांब पल्ल्याच्या ग्लाइड बॉम्बची यशस्वी चाचणी केलेली आहे. तर हे जे काही यशस्वी झालेलं ग्लाइड बॉम्ब आहे त्याचं नाव काय आहे? तर नाव लिहून घ्या, गौरव, बरोबर. आणि भारतीय हवाई दलाच्या Sukhoi thirty M K I वरून ते या ठिकाणी या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेलं होतं. क्लिअर? पुढचा प्रश्न, भारत के सेव्हन्टी फाईव्ह भारत के पचहत्तर महान क्रांतिकारी नावाचे एक पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तेराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? भीमसिंग यांनी या ठिकाणी भारत के पचहत्तर महान क्रांतिकारी नावाचं पुस्तक त्यांनी या ठिकाणी लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, एम एस स्वामीनाथन पर्यावरण संरक्षण पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर काय आहे? अनंत दर्शन शंकर असं त्यांचं नाव आहे. दोन हजार चोवीसचा एम एस स्वामीनाथन पर्यावरण संरक्षण पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, भारत श्रीलंका संयुक्त सैन्याची कोणती आवृत्ती army training school Maduru Oya Sri Lanka येथे मित्रशक्ती व्यायाम सुरू झालेला आहे? तर योग्य उत्तर आहे दहाव्या. लक्षात घ्या, मैत्री सराव कोणाकोणामध्ये आहे? भारत आणि श्रीलंकामध्ये. कोठे होणार आहे? तर श्रीलंकेमध्ये. आणि कितवी आवृत्ती आहे? तर दहाव्या क्रमांकाची आवृत्ती. कन्फ्युजन होऊ देऊ नका. पाहूया पुढचा प्रश्न, हिमाचल प्रदेशच्या twenty four by seven cyber crime reporting स्टेशनचे नाव काय आहे? तर योग्य उत्तर काय आहे? C Y station. आणि हे जे काही सी वाय स्टेशन आहे हे काय आहे? Twenty four by seven cyber crime reporting station आहे. ज्याचं उद्दिष्ट काय आहे? तर लिहून घ्या, सायबर गुन्ह्यांना विशेषतः आर्थिक फसवणुकीला सामोरे जाण्यासाठी राज्याची क्षमता सुधारणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस साली स्काय ट्रॅक्सच्या जगातील सर्वोत्कृष्ट ग्लोबल एअरलाइन्स लिस्टमध्ये कोणतं एअरलाइन्स अव्वल स्थानी आहे? तर योग्य उत्तर आहे कतार एअरवेज. पाहूया पुढचा प्रश्न, इस्रोच्या Venus orbiter mission V O M म्हणजेच काय? व्हीनस ऑर्बिटर मिशन याचं दुसरं नाव या ठिकाणी काय आहे? तर सोपं उत्तर आहे शुक्रयान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, पाकिस्तानचे पुढील सरन्यायाधीश म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? न्यायमूर्ती याह्या आफ्रिदी असं त्यांचं नाव आहे. पाकिस्तानचे पुढील सरन्यायाधीश म्हणून त्यांची निवड या ठिकाणी करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने कावा सी ए व्ही ए महिला व्हॉलीबॉल नेशन्स जी काय लीग होती ती जिंकलेली आहे? तर योग्य उत्तर आहे आपला भारत देश. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय नेत्याला नुकताच तिमोर लेस्टेचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Grand Collar of the Order of Timor लेस्टने या ठिकाणी सन्मानित करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू कोण आहेत? प्रेसिडेंट ऑफ इंडिया, भारताचे राष्ट्रपती आहेत. कितव्या क्रमांकाचे? पंधराव्या क्रमांकाचे. तर त्यांना या ठिकाणी तिमोर लेस्टच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात या ठिकाणी आलेला आहे. पुढचा प्रश्न, छत्तीसगड सरकारने भारतातील तिसऱ्या क्रमांकाच्या व्याघ्र प्रकल्पाला मान्यता दिलेली आहे. तर या छत्तीसगडमधील तिसऱ्या क्रमांकाच्या व्याघ्र प्रकल्पाचं नाव काय आहे? तर योग्य उत्तर लिहून घ्या, गुरु घसीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प. मला फक्त कमेंट करून सांगा जेणेकरून मला लक्षात येईल कुठला विद्यार्थी कुठली विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतात. हे जे काही गुरु घसीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प आहे हे छत्तीसगडमध्ये आहे, एवढं आपल्याला लक्षात आलं. हे कितव्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प आहे एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, भारताची प्रसिद्ध एअरलाईन विस्तारा जागतिक स्तरावर कितव्या क्रमांकावरती आहे? तर आपण मगाशीच पाहिलं होतं जे काही स्काय ट्रॅक्सची जी रँकिंग होती त्याच्यामध्ये कतार एअरलाइन्स जगामध्ये सर्वात अव्वल स्थानी होतं. त्याच रँकिंगमध्ये आपल्या भारताची प्रसिद्ध एअरलाईन विस्तारा बाबतीत या ठिकाणी रँकिंग विचारली आहे. तर एक नंबरला आहे कतार एअरवेज आणि विस्तारा एअरलाइन्स जी काय आहे ती सोळाव्या क्रमांकावरती आहे. ही सुद्धा गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, युनायटेड नेशन्समध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पार्वतानेनी हरीश असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न, जागतिक मानसिक आरोग्य दिवस दोन हजार चोवीस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर दरवर्षी दहा ऑक्टोबरला आपण या ठिकाणी जागतिक मानसिक आरोग्य दिवस म्हणून साजरा करतो. दोन हजार चोवीस ची थीम काय आहे, विषय काय आहे? तर लिहून घ्या, मेंटल माफ करा मेंटल हेल्थ ॲट वर्क. काय आहे? मेंटल हेल्थ ॲट वर्क अशा प्रकारची थीम आहे फॉर इयर ट्वेंटी ट्वेंटी four. पुढचा प्रश्न, युनिफाईड जिनोमिक चिपचे कोणते दोन प्रकार लॉन्च करण्यात आलेले आहेत? तर दोन प्रकार आहेत, एक गायींसाठी असणारे ज्याचं नाव आहे गौ चिप आणि एक म्हशींसाठी असणारे ज्याचं नाव आहे महिष चिप. युनिफाईड जिनोमिक चिपचे हे दोन प्रकार आहेत, ते या ठिकाणी नुकतेच लॉन्च करण्यात आले आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने संकल्प उपक्रम सुरू केलेला आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने संकल्प उपक्रम सुरू केलेला आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस मध्ये मदर तेरेसा यांची एकशे चौदावी जयंती या ठिकाणी केव्हा साजरी करण्यात आली आहे? तर सव्वीस ऑगस्टला आपण या ठिकाणी दरवर्षी मदर तेरेसा यांची जयंती साजरी करतो. दोन हजार चोवीस मध्ये आपण एकशे चौदाव्या क्रमांकाची जयंती साजरी केलेली आहे. मदर तेरेसा यांना दोन महत्त्वाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे, जसं की भारतरत्न एकोणीसशे ऐंशी मध्ये आणि नोबेल शांतता पुरस्कार एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये. पुढचा प्रश्न, तानागर वन उपग्रहाचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर मिथेन आणि कार्बन डायऑक्साईड उत्सर्जनाचा मागोवा घेणे हा याच्या मागचा मेन पर्पज असणार आहे, प्राथमिक प्रायमरी या ठिकाणी एम असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या पहिल्या महिला सरकारी प्रवक्त्या म्हणून फतेमेह मोहोजेरानी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे इराण. पाहूया पुढचा प्रश्न, विज्ञान धारा योजना कोणत्या विभागाअंतर्गत येते? तर विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाअंतर्गत विज्ञान धारा ही जी काही स्कीम आहे ती या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे, ज्याचं उद्दिष्ट विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा प्रचार क्षमता निर्माण, संशोधन, नवकल्पना आणि तंत्रज्ञान विकास करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, उत्तम आपत्ती व्यवस्थापनासाठी उत्तर प्रदेश सरकारने कोणासोबत करार करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? I I T Roorkee हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उत्तम आपत्ती व्यवस्थापनासाठी उत्तर प्रदेश सरकारने याच्यासोबत या ठिकाणी करार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढचा प्रश्न, अंगारा ए फाईव्ह अंतराळ रॉकेटची चाचणी कोणत्या देशाने केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, जागतिक सायबर क्राईम इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी दहावा क्रमांक आहे. कशामध्ये? जागतिक cyber crime index, world cyber crime index twenty twenty four मध्ये दहाव्या क्रमांकावरती आहे भारत. याच रँकिंगमध्ये एक नंबरला कोण आहे? तर रशिया या यादीमध्ये अव्वल स्थानी आहे. पुढचा प्रश्न, पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, the law and spirituality reconnecting the bond नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर योग्य उत्तर आहे रमन मित्तल असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या अंतराळ संस्थेने आपत्तीत क्रांती घडवून आणण्यासाठी एलोस फोर उपग्रह प्रक्षेपित केलेला आहे? तर योग्य उत्तर असणार आहे जाक्सा. पाहूया पुढचा प्रश्न सदतीस नंबरचा, स्पाइस अवॉर्ड दोन हजार चोवीस कोणाला मिळालेला आहे? तर सोपना कलिंगल यांना. पुढचा प्रश्न, Kargil war the turning point या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर कर्नल एम बी रवींद्रनाथ असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, व्यायाम पिच ब्लॅक दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर आहे भारत आणि ऑस्ट्रेलिया. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चाळीसावा, हॅन्स वॉन हेटिंग पुरस्कारासाठी निवड झालेले पहिले भारतीय कोण ठरलेले आहेत? तर योग्य उत्तर आहे के चोकलिंगम असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाचे नवीन सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे अतुल कुमार चौधरी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पहिली जॉईंट कमांडर्स कॉन्फरन्स कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर लखनौ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस सॅफ पुरुष अंडर ट्वेंटी चॅम्पियनशिप फुटबॉल स्पर्धा कोणी जिंकलेली आहे? तर योग्य उत्तर आहे बांगलादेश. पुढचा प्रश्न, इंग्लिश चॅनल ओलांडून एकट्याने पोहणारा सर्वात वृद्ध भारतीय कोण बनलेला आहे? तर सिद्धार्थ अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, अनुरा कुमारा दिसानायके यांची कोणत्या देशाच्या नवीन राष्ट्रपतीपदी निवड झालेली आहे? तर योग्य उत्तर आहे श्रीलंका. पाहूया पुढचा प्रश्न, भारताने महिला गटामध्ये कोणत्या देशाला पराभूत करून बुद्धिबळ ऑलिम्पियाड दोन हजार चोवीस जिंकलेला आहे? तर अझरबैजान या देशाच्या महिला गटाला या ठिकाणी हरवून, अ, बुद्धिबळ ऑलिम्पियाड दोन हजार चोवीस जिंकला आहे भारतीय महिला गटाने. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणते राज्य सरकार संस्कृत हा अनिवार्य विषय म्हणून घोषित करण्याची तयारी आखत आहे? तर उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस पुरुषांच्या टी ट्वेंटी आशिया कपचे यजमानपद कोणता देश करणार आहे? तर आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, युनेस्को प्रिक्स वर्साइल्स म्युझियम दोन हजार चोवीस साठी भारतातील कोणत्या संग्रहालयाची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर आहे स्मृतिवन भूकंप स्मारक संग्रहालय, जे की भुज या ठिकाणी आहे, त्याची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. आणि पुढचा प्रश्न, ब्रेकिंग रॉक्स अँड बॅरियर्स नावाचं एक पुस्तक आहे, या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर लेखकाचं नाव लिहून घ्या, सुदीप्ता सेनगुप्ता असं त्या लेखकाचं नाव आहे. क्लिअर? कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री वायोश्री योजना सुरू केलेली आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. तर महाराष्ट्र राज्य सरकारने मुख्यमंत्री वायोश्री योजना सुरू केलेली आहे. याच्या मागचा उद्देश काय आहे लिहून घ्या. काही शारीरिक किंवा मानसिक अपंगत्वाने ग्रस्त असलेल्या व्यक्तींना पंधरा लाख रुपये या ठिकाणी देणे. हे जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी पंधरा लाख रुपये देणे किंवा तिथपर्यंत लाभ देण्यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वायोश्री योजना, सुरू केली आहे महाराष्ट्र राज्य सरकारने. पुढचा प्रश्न, आपत्ती जोखीम व्यवस्थापनासाठी विमा देणारे देशातील पहिले राज्य कोणतं आहे? तर योग्य उत्तर काय आहे? तर नागालँड हे राज्य या ठिकाणी आपत्ती जोखीम व्यवस्थापनासाठी विमा देणारे देशातील पहिले राज्य ठरलं आहे. पुढचा प्रश्न, रॅमन मॅग्सेसे पुरस्कार दोन हजार चोवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे किंवा हा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर योग्य उत्तर काय आहे? हयाओ मियाझाकी असं त्यांचं नाव आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, रॅमन मॅग्सेसे पुरस्काराला अजून एका नावाने ओळखलं जातं, आशियातील नोबेल पुरस्कार या नावाने देखील ओळखलं जातं. पुढचा प्रश्न, मुंबई सेंट्रल स्टेशनचे नवीन नाव काय ठेवण्यात आलेलं आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? नाना जगन्नाथ शंकर शेठ स्टेशन असं मुंबई सेंट्रल स्टेशनचे नवीन या ठिकाणी नाव ठेवण्यात आलं आहे किंवा नामकरण करण्यात आलं आहे. नाना जगन्नाथ शंकर शेठ स्टेशन असं त्याचं या ठिकाणी नवीन नाव असणार आहे. पुढचा प्रश्न, गुरांच्या तस्करीच्या समस्येला आळा घालण्यासाठी कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या पोलिसांनी ऑपरेशन कामधेनू सुरू केलेलं आहे? तर योग्य उत्तर काय आहे? जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, तुम्हाला प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकतो की ऑपरेशन कामधेनू या ऑपरेशनचा उद्देश काय होता? तर उद्देश काय आहे? गुरांच्या तस्करीच्या समस्येला आळा घालणे. आणि कोणत्या पोलिसांनी हे सुरू केलं ऑपरेशन? तर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या पोलिसांनी ऑपरेशन कामधेनू या ठिकाणी राबवलेलं आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर काय आहे?
संजय कुमार वर्मा असं त्यांचं नाव आहे. ते महाराष्ट्र राज्याचे नवीन पोलीस महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या दुसऱ्या स्पेस पोर्टची पायाभरणी केलेली आहे? तर योग्य उत्तर काय आहे? तमिळनाडू. जर तुम्हाला असं विचारलं हे जे काय भारतीय अंतराळ संशोधन संस्था आहे त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणता येईल? तर ISRO, Indian Space Research and Organisation. याची स्थापना केव्हा झाली? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला. बेंगलोर कर्नाटक या ठिकाणी मुख्यालय स्थित आहे आणि एस सोमनाथ ते त्यांचे या ठिकाणी वर्तमानमधील अध्यक्ष आहेत. तुम्हाला हे तर लक्षात आलं की दुसऱ्या स्पेस पोर्टची या ठिकाणी पायाभरणी तमिळनाडूमध्ये होत आहे. म्हणजे काय पहिले स्पेस पोर्ट आहे ते सतीश धवन स्पेस सेंटर या ठिकाणी आहे, तर ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा या ठिकाणी पहिले स्पेस पोर्ट आहे जे की सतीश धवन स्पेस सेंटर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, जगातील पहिले ओम आकाराचे मंदिर कोणत्या राज्यामध्ये उद्घाटन त्याचं करण्यात आलं आहे? तर योग्य उत्तर आहे राजस्थान. पाहूया पुढचा प्रश्न, देशातील पहिले सेमीकंडक्टर फॅब कोणत्या राज्यामध्ये स्थापित केले जाणार आहे? तर गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, रिसा हा कोणत्या राज्याचा आदिवासी पोशाख आहे ज्याला नुकताच जी आय टॅगचं सर्टिफिकेशन प्राप्त झालेलं आहे? तर त्रिपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर त्रिपुरा राज्यातील या ठिकाणी ट्रायबल कम्युनिटीचा, आदिवासी कम्युनिटीचा एक पोशाख आहे रिसा नावाचा, त्याला या ठिकाणी जी I tag certification मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्याने मोहिनी अट्टम शिकण्यासाठी मुलांसाठी लैंगिक निर्बंध हटवलेले आहेत? तर योग्य उत्तर आहे केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवा. भारतातील पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिक्षक ज्याचं नाव आहे आयरिस कोणत्या शाळेमध्ये या ठिकाणी ही शिक्षक लॉन्च करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे केरळ. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्टेनलेस स्टील क्षेत्रातील भारताच्या पहिल्या ग्रीन हायड्रोजन प्लांटचे उद्घाटन करण्यात आलं आहे? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी हरियाणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, महातारी वंदना योजना नुकतीच कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे? तर छत्तीसगडने सुरू केली आहे, ज्याचा उद्देश या अंतर्गत महिलांना दरमहा एक हजार रुपयांची वार्षिक आर्थिक मदत दिली जाणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामध्ये सेला बोगद्याचे उद्घाटन केलेले आहे? तर अरुणाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सेला बोगद्याचे उद्घाटन केलेले आहे. हा जो काही सेला बोगदा आहे याची लांबी आहे जवळपास बारा पूर्णांक शून्य चार किलोमीटर आणि केव्हा हे सर्वांसाठी उघडण्यात आलं तर नऊ मार्च दोन हजार चोवीस ला. कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने अठराव्या शतकातील मराठा राणी अहिल्याबाई होळकर यांच्या नावावर अहमदनगर जिल्ह्याचे अहिल्यानगर असे नामकरण करण्यास मान्यता दिली आहे? तर याही ठिकाणी योग्य उत्तर आहे आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील पहिली हेलिकॉप्टर आपत्कालीन वैद्यकीय सेवा H E M S HEMS कोणत्या राज्यातून सुरू केली आहे? तर उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि एच ई एम एस हेम्सचा फुल फॉर्म काय? Helicopter emergency medical service. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने निंगल नलमा योजना सुरू केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे तमिळनाडू. तमिळनाडू राज्य सरकारने निंगल नलामा योजना सुरू केली आहे. उद्देश काय आहे? आरोग्य निर्देशांक आणि सर्व नागरिकांचे सामाजिक कल्याण सुधारणे हा याच्या मागचं काय आहे? उद्दिष्ट आहे. पुढचा प्रश्न, कोणते राज्य सरकार आणि जागतिक आर्थिक आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी केंद्र स्थापन करण्यासाठी मंचाने हात मिळवणी केलेली आहे? तर कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न स्टार मार्क करून ठेवा. टेक दिग्गज गुगलने कोणत्या राज्य सरकारसोबत राज्यातील प्रमुख क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता नेतृत्वाखालील उपाय प्रदान करण्यासाठी सामंजस्य करार केलेला आहे? तर योग्य उत्तर आहे आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. पाहूया पुढचा प्रश्न, गुप्तेश्वर वन हे जैवविविधता वारसास्थळ म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. तर हे जे काही गुप्तेश्वर वन आहे, हे जे काही जैवविविधता वारसा स्थळ आहे ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिल्या दारुगोळा क्षेपणास्त्र निर्मिती संकुलाचे अनावरण अदानी समूहाने कोणत्या राज्यामध्ये केलेलं आहे? तर उत्तर प्रदेश या राज्याच्या अंतर्गत केलेलं आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा यांनी कोणत्या राज्यामध्ये Centre for Preservation and Promotion of Tribal Culture and हेरिटेजची पायाभरणी केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी झारखंड. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने ड्रग्ज विरुद्ध धामी मोहीम सुरू केलेली आहे? तर उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने राज्याच्या अंतर्गत जादुई उपचारांवरती बंदी घालण्याचे विधेयक मंजूर केलेलं आहे? अत्यंत चांगला हा डिसिजन आहे. तर आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्या राज्याच्या मंत्रिमंडळाने आसाम राज्याच्या अंतर्गत जादुई जे काही उपचार होत असतात त्याच्यावरती बॅन केलेला आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले ऑइल पाम प्रोसेसिंग युनिट कोणत्या ठिकाणी कार्यरत करण्यात आलेलं आहे? तर अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी नितीश नावाचे लटकन आकाराचे उपकरण विकसित केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि N I T I S H Nitish या इन्स्ट्रुमेंटचा फुल फॉर्म काय आहे लिहून घ्या, Novel Initiative Technological Intervention for Safety of Human Lives. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने सडक सुरक्षा दल हा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे? तर पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, निवडणूक आयोगाने मिशन चारशे चौदा ही जी काही मोहीम आहे ती कोणत्या राज्यामध्ये सुरू केलेली आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने तरुण उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी मुख्यमंत्री युवा उद्यमी विकास अभियान हा उपक्रम सुरू केलेला आहे? तर योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने महातरी वंदन योजना ही कल्याणकारी योजना सुरू केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे छत्तीसगड.
पुढचा प्रश्न, अदानीच्या मालकीचा जगातील सर्वात मोठा single location copper manufacturing plant कोठे या ठिकाणी सुरू झालेला आहे? तर गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, राजनाथ सिंह यांनी कोणत्या राज्यातील नेव्हल वॉर कॉलेजच्या चोला इमारतीचे उद्घाटन केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे गोवा. पुढचा प्रश्न, उत्तर प्रदेश सरकार गंगातीरी गायींसाठी देशातील पहिले संवर्धन केंद्र कोणत्या शहरामध्ये स्थापन करणार आहे? तर योग्य उत्तर आहे वाराणसी. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या पोलिसांनी स्मार्ट पेट्रोलसाठी सेल्फ बॅलन्सिंग ई स्कूटर या ठिकाणी स्वीकारलेलं आहे? तर उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच स्वयं नावाची योजना सुरू केलेली आहे? तर योग्य उत्तर आहे ओडिसा. राज्यातील तरुणांना एक लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देणे हा या, या योजनेच्या मागचा मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने वनमित्र योजना सुरू केलेली आहे? तर हरियाणाने सुरू केली आहे. उद्देश काय आहे? वनेतर भागामध्ये वृक्ष लागवड उपक्रमामध्ये समुदायाच्या सहभागाला प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, उत्तर प्रदेश सरकार टिंबटिंब या नदीमध्ये पहिले कासव संवर्धन राखीव स्थापन करणार आहे. तर सरयू नदी आहे उत्तर प्रदेशमध्ये, त्या ठिकाणी देशातील पहिले कासव संवर्धन राखीव स्थापन करणार आहे. पुढचा प्रश्न, भारतातील कोणते राज्य भारताची पेट्रो राजधानी म्हणून उदयास आलेलं आहे? तर गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील हत्ती समाजाला एस टी दर्जा मिळालेला आहे? तर योग्य उत्तर आहे हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते राज्य सरकार राज्यामध्ये फार्मा पार्क उभारणार आहे? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी उत्तर प्रदेश, बरोबर. पाहूया पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने योगश्री योजना सुरू केलेली आहे? पहा, मगाशी सुरुवातीला आपण पाहिलं होतं या ठिकाणी वायोश्री योजना होती, ती होती महाराष्ट्र राज्यामध्ये. या ठिकाणी आहे योगश्री योजना, ही सुरू केली आहे पश्चिम बंगालमध्ये. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र शासनाने टिंबटिंब जिल्ह्याच्या वनजमिनीमध्ये आटपाडी संवर्धन राखीव असे नवीन संवर्धन राखीव घोषित केलेलं आहे. तर योग्य उत्तर आहे सांगली. महाराष्ट्राने या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या वनजमिनीमध्ये आटपाडी संवर्धन राखीव असे नवीन संवर्धन राखीव घोषित केलेलं आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये पशुसंवर्धन विभागाने शीतलहरीपासून प्राण्यांचे संरक्षण करण्यासाठी सल्लागार जारी केलेला आहे? तर योग्य उत्तर काय असणार आहे? हरियाणा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रतिजैविकांच्या गैरवापरावर नियंत्रण ठेवण्यासाठी कोणते राज्य सरकार ऑपरेशन अमृत सुरू करणार आहे? तर योग्य उत्तर आहे केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने अरबी समुद्रातील व्हॉल्व चक्रीवादळाला आसना असे नाव दिलेलं आहे? तर योग्य उत्तर काय आहे? पाकिस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, जगातील पहिली ब्लॅक टायगर सफारी कोणते राज्य राज्यामध्ये स्थापन करणार आहे? तर योग्य उत्तर आहे ओडिसा. पाहूया पुढचा प्रश्न, जगातील म्हणजेच जागतिक एरोस्पेस कंपनी बोईंगने भारतातील कोणत्या राज्यामध्ये पहिले वितरण केंद्र उघडलेले आहे? तर या ठिकाणी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या फुटबॉल संघाने दुरंत कप दोन हजार चोवीस या ठिकाणी जिंकलेला आहे? तर नॉर्थ ईस्ट युनायटेड या जे काही फुटबॉल संघ आहे त्यांनी या ठिकाणी दुरंत कप दोन हजार चोवीसचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहण्याचा प्रयत्न केला, जानेवारीपासून नोव्हेंबरपर्यंत जेवढेही महत्त्वाचे या ठिकाणी प्रश्न बनत असतील चालू घडामोडीचे खास परीक्षेच्या दृष्टिकोनातून त्याच्यावरती आपण या ठिकाणी रिव्हिजन टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला एक लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हे यूट्यूब चॅनल हा जो काही कंटेंट आहे तो शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि एखाद्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून ते या ठिकाणी सजेस्ट करू शकता. जाताना एवढंच सांगेल, नवीन असाल, पहिल्यांदा चॅनल पाहिलं असेल, चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला देखील बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.